तुमचे सर आले, तुम्ही मिटिंगला पळायल्या, पण घरच्या सरांना स्वयंपाक केला का? घरच्या सरांना जेवू घातलं का? मीटिंग मीटिंग मीटिंग, घरचं व्यवस्थित केलंय का? याची महिला मंडळीने काळजी घेतली पाहिजे, याची खबरदारी घेतली पाहिजे. आपल्या घरच्या सरांचं मन जपलं पाहिजे, नाही का? आता तुम्ही म्हणसाल ताई तुम्ही नक्कीच सांगायचा अधिकारच नाही. असो, या प्रपंचातल्या गोष्टी प्रपंचात राहूनही परमार्थ करता येते. करा अथवा सोडा, मृगजळ संसार उभय पक्षी सार नाम आहे. कितीतरी पुरावे आहेत, कितीतरी प्रमाण आहेत. संसार करावा पण परमार्थ साधावा, मार्ग भक्तीचा धरावा. अशा प्रकारे संसारामध्ये राहून परमार्थ साधायचा आहे आणि परमार्थ साधून घ्यायचा आहे, मोक्षपदाला जायचं आहे. आपल्याला आनंदाचा जीव आनंदाचा आनंद जीवाचा संबंध मुळीचा विरळा जाणे. बघा या ओळीचा अर्थ, जीव आनंदाचा, मी आता सांगले आनंद मालकाचा अंश आहे, म्हणजे एक भाग आहे, एक पार्ट आहे, थोडासा तुकडा आहे, जीवरूपामध्ये देहामध्ये आला आहे. आनंद मालकापासून आला, अनेक मळ लागले, संसाराचा मळ लागला, बायकोचा मळ लागला, लेकराचा मळ लागला, चाड्या चुगल्याचा मळ लागला, खोटं बोलण्याचा मळ लागला, नवऱ्याचा मळ लागला, संसाराचा सगळ्यांचा मळ लागला, मानसिक त्रास झाला त्याचा मळ लागला. पण ते सगळे मळ नामानं धुवायचे आहेत. सगळ्या जीवाला मळ लागलेले नामानं धुयाचे आहेत. म्हणून नाम घ्यायचं आहे, जास्तीत जास्त नाम घ्या आणि भगवंताला म्हणायचं आहे की देवा तू माझा आणि मी तुझा, दत्ता तू माझा आणि मी तुझा. संसारातला पती आहे, परमेश्वर आहे, लेकरं आहेत, बाळं आहेत, नातेवाईक आहेत, गणगोत आहे, गाव आहे, तालुका आहे, जिल्हा आहे, हे सारं खलबीत आहे, खलबीत आहे हे सगळं. मला या भानगडीत पडायचं नाही, भूमिका निभवायची आहे, भानगडीत पडायचं नाही, पण मला तुझ्या मात प्रेमामध्ये नक्कीच पडायचं आहे. जसं पडद्यावर पहिले नाटकं व्हायचे आणि नाटकावर कलाकार यायचे, नट यायचे आणि आपापले वाक्य बोलायचे आणि त्याचं वाक्य समजा विसरलं तर पडद्यामागून कोणीतरी सांगायचा. आणि कोण्या कोण्या नाटकामध्ये सख्खे बहीण भाऊ सुद्धा पती पत्नी व्हायचे, पण ते स्टेजवर आहे तोपर्यंतच, पण त्यांना अशी आठवण राहायची की आपण बहीण भाऊ आहोत, हे नाटक आपण पार पाडत आहोत, आपण ओरिजिनल बहीण भाऊ आहोत. मग तसंच हे संसाराचं नाटक आहे, हे नाटकाची भूमिका आपल्याला पार पाडायची आहे. पतीची, मुलाची, मुलीची, सुनाची, पत्नीची ही सगळ्या भूमिका पार पाडायच्या आहेत. आणि ओरिजिनल जे मार्गाचं जे ध्येय आहे तिथपर्यंत आपल्याला जायचं आहे. अशा प्रकारे आपण गजर घेणार आहोत आणि गजर जोरदार गजर घ्यायचा आहे. दत्त माझा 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 देव माझा मी देवाचा. दत्त माझा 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 देव माझा मी देवाचा.
दत्त माझा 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 दत्त माझा मी देवाचा. दत्त माझा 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 दत्त माझा मी देवाचा.
माझा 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 दत्त माझा मी देवाचा.
दत्त माझा मी देवाचा. दत्त माझा मी देवाचा.
दत्त माझा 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 माझा
दत्त माझा मी देवाचा.
दत्त माझा देवाचा, दत्त माझा, दत्त माझा देवाचा, दत्त माझा.
दत्त माझा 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 दत्त माझा मी देवाचा.
दत्त माझा मी देवाचा, अशा प्रकारे.